आणि मेहनतीची का फिकर. सुंदर
नमस्कार माझ्या भावांना बहिणींना नमस्कार बरं का. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे माहिती आहे का, की भरपूर जण व्हिडिओ बघतात आणि पुढं जातात. तर असं करू नका, लाईक पण करत जावा आणि मेन गोष्ट म्हणजे कमेंट करत जावा. कमेंट करून सांगत जावा. तुमची लहान बहीणच आहे ना मी पण तुमच्यासारखंच पुढं सरकायचा प्रयत्न करते ना. तर एक एक कमेंट करून सांगत जावा की व्हिडिओ कसा झाला आहे कसा नाही. मी तुमच्या कमेंटची वाट बघते, कारण कसं असतं माहिती आहे का, तुमच्यासोबत आम्हाला पण पुढं घेऊन चला ना, आम्हाला पण पुढं घेऊन चला, आम्हाला पण एक संधी द्या पुढं सरकायची. मी लई आता किती व्हिडिओ झाले माझे, 200 व्हिडिओ होत आले टाकायचे, पण कमेंट काय करत नाही तर कोणीच आणि लाईक पण करत नाही. तर का आमच्या चॅनलला म्हणजे व्हिडिओ आवडत नाही तर का तुम्हाला? तसं पण सांगा ना, म्हणजे काय चूक होती, काय चुकतंय, कुठं चुकतंय ती पण आम्हाला कळू शकेल ना बाबा, काय अजून काय बदल करायचा त्याच्यामध्ये. आता मला एकतर मुळात व्हिडिओ काढता येत नव्हते, मी हळूहळू शिकले आणि करायले तर आता घरातलेच व्हिडिओ करते मी. मग त्यात बी काय बदल करायचे तर तुम्ही सांगा ना मला. पण असं व्हिडिओ बघून पुढं जाऊ नका. तर माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, बघा, लाईक करत जावा. दुसरं काही म्हणणं नाही माझं, एवढंच म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ बघत जावा. बघतात व्हिडिओ भरपूर जण बघतात, मी पण बघायला लागले, पण कमेंट करत जावा, लाईक करत जावा. लाईक पण कोणीच करत नाही. आवडत नसेल तर तसं सांगा. कसं माहिती आहे का, आता मी चॅनल तर बंद करू नाही शकत. ज्याला आवडत नसेल त्याला पण सांगा आणि ज्याला नाही आवडत त्याला पण सांगा. ज्याला आवडतं ते पण सांगा नक्की मुळात की तुम्हाला आवडतात बाबा, आवडतात म्हणून तरी सांगा ना. मेन आम्हाला तुमच्या चॅनलला नाही का व्हिडिओ आवडतात एवढं जरी सांगितलं तरी मनाला कसं समाधान वाटतं ना बाबा, यांना आपले व्हिडिओ आवडतात म्हणून. आणि आता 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 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ चांगले टाकायला लागले. ह्याच्या आधी तर मोनोटाईज झालं आहे माझं चॅनल आणि मिस्टर म्हणत होते की बंद कर चॅनल, व्हिडिओ काढायचे नाही तर म्हणून. दोघांची कुरपूर झाली, भांडणं झाली की व्हिडिओ काढायचे नाही तर. मी व्हिडिओ चॅनल मोनोटाईज करण्यासाठी अख्खं वर्ष घेतलं आहे, पूर्ण वर्ष घेतलं आहे मी, माहिती आहे का, मोनोटाईज करण्यासाठी. आता मोनोटाईज चॅनल झाले तर आता मधनं सोडू नाही शकत ना मी, की बाबा की एकेका जणाचं किती किती दिवस मोनोटाईज चॅनल होत नाही. माझं चॅनल मोनोटाईज झालं आहे, मग मी आता मधनं नाही सोडू शकत चॅनल. त्यामुळं तुम्ही बघत जावा व्हिडिओ, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. मला सांगा माझं कुठं नेमकं चुकतं हे तरी मला कळू द्या, की बाबा लई जण येतात व्हिडिओवर व्हिडिओ बघत आहेत आणि पुढं ढकलतात, पण काय नेमकं चुकतं आहे का, चांगलं झालं नाही झालं, एक लाईक आणि एक कमेंट करून सांगू शकता ना.
तुमची बारकी बहीण ह्या नात्याने तर तुम्ही सांगू शकता ना की तिला समजू शकता, बाबा इथं तुझं चुकतंय, इथं तुझा व्हिडिओ असा आला आहे. कुठेतरी काहीतरी चुकत असेल ना, त्याशिवाय तुम्ही लाईक कमेंट करत नाहीत ना. लाईक करा, कमेंट करा, एवढंच आहे फक्त माझं म्हणणं आहे, दुसरं काही नाही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते तरी कमेंट करून सांगा आणि कळकळीची विनंती आहे माझी तुम्हाला, लाईक करा, कमेंट करा, बस काय नाही.